नमस्कार मित्रांनो, आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणातील एका जुन्या पण आजही जिवंत असलेल्या वादाबद्दल. 1994च्या जीआरने मराठा आरक्षण कसे रोखले आणि शरद पवार यांच्याशी याचा नेमका काय संबंध आहे? हा वाद फक्त जुना नाही, तर तो आजच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनातही केंद्रस्थानी आहे. मराठा समाजाच्या हक्कांसाठी लढणाऱ्या तरुणांपासून ते ओबीसी नेत्यांपर्यंत सगळ्यांच्यात हा मुद्दा ठिणगीत झाला आहे. चला, स्टेप बाय स्टेप समजून घेऊया इतिहास, वाद आणि आजची स्थिती. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, कारण शेवटी एक मोठा ट्विस्ट आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा, शरद पवार यांच्यावर हा आरोप खरा आहे का? मित्रांनो, मराठा समाज हा महाराष्ट्राचा कणा आहे. शेतकरी, योद्धा, नेते. पण 1990च्या दशकात आर्थिक मंदी, शेतीची कोंडी आणि शिक्षण नोकऱ्यांतील स्पर्धेमुळे मराठ्यांनी आरक्षणाची मागणी केली. 1990मध्ये मंडल आयोगाने ओबीसींना 27% आरक्षण दिले, पण महाराष्ट्रात ते 14% इतकेच होते. SC STचे 20% जोडले तर एकूण 34% झाले, म्हणजे 50% कोट्यापासून 16% शिल्लक राहिले. हे 16% आरक्षण मराठ्यांसाठीच होते अशी मागणी होती. पण नेमकं काय झालं? याचवेळी शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि मराठा नेते. त्यांना मराठ्यांचा विश्वास होता. पण 23 मार्च 1994 रोजी शरद पवारांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय म्हणजे जीआर जारी केला. हा जीआर ओबीसी आरक्षण वाढवण्याबद्दल होता. मंडल आयोगाच्या शिफारशींनुसार ओबीसी आरक्षण 14 टक्क्यावरून 34% केलं गेलं आणि त्यात काही नवीन जाती जमातींचा समावेश केला, जसे की मुस्लिम समाजाच्या काही उपजाती म्हणजे माळा, ढोर, धोर, इतरांनी, जैन, ख्रिश्चन आणि इतर. यामुळे ओबीसी आरक्षण एकदम 52% झाले. मराठ्यांना वेगळे आरक्षण देण्याऐवजी हे 16% ओबीसीतच मिसळले गेले. विशेष म्हणजे मराठ्यांना कुणबी मराठा म्हणून ओबीसीत समाविष्ट करण्याची शिफारस आयोगाने केली होती, पण पवार सरकारने ती नाकारली आणि मुस्लिमांना प्राधान्य दिलं. हा जीआर का वादग्रस्त? कारण 50% आरक्षणाची घटनात्मक मर्यादा ओलांडली गेली आणि मराठ्यांचा हिस्सा गिळंकृत झाला. न्यायालयात हा जीआर आव्हानित झाला आणि 2004मध्ये सुप्रीम कोर्टाने म्हणजे इंदिरा सावर्णी खटल्याच्या विस्तारात तो रद्द ठरवला. पण त्यापर्यंत 10 वर्ष मराठ्यांना आरक्षण मिळाले नाही आणि ओबीसी कोटा भरले गेल्यामुळे नवीन आरक्षण देणं कठीण झालं. मराठा कार्यकर्ते म्हणतात, पवार साहेबांनी मराठ्यांचे हक्क दुसऱ्यांना विकले. उदाहरणार्थ, भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी 2024मध्ये म्हटलं की 1994च्या जीआरने मराठा आरक्षणाची दारे बंद केली आणि मराठा अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी म्हटलं, हा पवारांची चूक होती, त्यांनी समोर येऊन मान्य केली पाहिजे. शरद पवार यांनी चार वेळा मुख्यमंत्रीपद भूषवले, 1990, 95, 99, 2004 ते 8, पण एकदाही मराठा आरक्षण दिले नाही.
उलट 2004मध्ये सुप्रीम कोर्टात जीआर टिकवण्याचा प्रयत्न केला, पण अपयशी ठरले. मराठा आंदोलक नामदेव जाधव यांनी म्हटलं, पवारांनी मराठ्यांना कुणबीत समाविष्ट न करता मुस्लिमांना आरक्षण दिलं, ज्यामुळे एक पिढी वंचित राहिली. भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी पवारांना शकुनी मामा म्हणून हिणवलं, मराठ्यांना फसवलं. हा वाद जातीचा नाही तर राजकीय आहे. ओबीसी नेते जसे छगन भुजबळ यांनी म्हटलं की 1994च्या जीआरमुळे ओबीसीचे हक्क धोक्यात आहेत, तर मराठा नेते म्हणतात की पवारांनी आरक्षण ओबीसीत भरून मराठ्यांना बाजूला केले. 2023मध्ये मनोज जरांगे पाटीलांच्या आंदोलनात हा जीआर पुन्हा चर्चेत आला आणि सोशल मीडियावर #मराठा द्वेषी शरद पवार असा ट्रेंड चालला. अलीकडे 2025मध्ये महायुती सरकारने नवीन जीआर काढला, पण ओबीसी नेत्यांनी कोर्टात जाण्याची धमकी दिली आणि पुन्हा 1994चा मुद्दा उपस्थित केला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत हा वाद मतांचा मुद्दा झाला. शरद पवार यांनी ऑगस्ट 2024मध्ये म्हटलं की 50% मर्यादेसाठी घटना दुरुस्ती करा, पण अजित पवार गटाने विरोध केला. 9 सप्टेंबर 2025मध्ये महायुती सरकारने मराठा ओबीसी वाद वाढवला आणि पवारांना महाराष्ट्राच्या सामाजिक ताणेबाण्याला हानी पोहोचवल्याचा आरोप लावला. एक्स म्हणजे ट्विटरवरही हा मुद्दा गरम आहे. एका पोस्टमध्ये म्हटलं की 1994च्या जीआरने मराठ्यांच्या पिढ्या बर्बाद केल्या, पवारसाहेब उत्तर द्या. दुसऱ्या पोस्टमध्ये जरांगे पाटलांनी पवारांना जाब विचारावा. शरद पवार यांनी या आरोपांना प्रत्युत्तर दिले नाही, पण त्यांचे समर्थक म्हणतात की 1994चा जीआर हा मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार होता आणि मराठ्यांसाठी लढा त्यांनीच सुरू केला. पण मराठा आंदोलक म्हणतात लढा केवळ बोलण्यात राहिला. हा वाद आता 30 वर्षांचा झाला, पण तो संपत नाही, कारण तो मराठा ओबीसी संघर्ष आणि राजकीय फायद्याशी जोडला गेला आहे. मित्रांनो, हा होता 1994च्या जीआर आणि शरद पवार यांच्यातील वादाचा पूर्ण इतिहास. काय वाटलं? कमेंटमध्ये सांगा, हा आरोप खरा आहे की राजकीय खेळ? व्हिडिओ आवडला तर लाईक द्या, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटू. जय शिवराय, जय हिंद.